नमस्कार. आत्ता आपण इथे अनहद रिट्रीटला नितीन राम यांच्या सहवासात आहोत आणि त्यांच्या सहवासात आल्यानंतर अनहद रिट्रीटमध्ये वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात. प्रॅक्टिकली आपल्या सर्वसामान्य माणसांना पडणारे प्रश्न हे जे आहेत, तर त्या प्रश्नांचा आज आपण थोडासा एक उहापोह करण्याचा प्रयत्न करणार आहोत इथे. तर माझा एक प्रश्न असा आहे की आतापर्यंत अनहद रिट्रीटला खूप वेगवेगळ्या प्रकारचे लोक येऊन गेले, ज्यांना आपण सीकर्स म्हणतो, म्हणजे काहीतरी सर्च करणारे, स्पिरिच्युअली ज्या लोकांना काहीतरी त्या गोष्टीमधून एक क्वेस्ट असते, एखाद्या गोष्टीचा शोध असतो, तर तो असा कुठला एक शोध आत्तापर्यंत तुम्हाला जास्त अपील झालेला आहे किंवा असा कुठला प्रश्न आहे की जो सगळ्यात जास्त अडचणीत आणणारा किंवा तुम्हाला खरोखर असं वाटलं की या माणसाला हा प्रश्न विचारतानाही खरोखर आच आहे आतून, की हे जाणून घेण्याची इच्छा आहे, असा एखादा प्रश्न तुमच्या डोळ्यासमोर आला होता का?
हं, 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 हं. नक्कीच संजय. इतक्या विविध प्रकारचे लोक येतात इथे की वेगवेगळ्या लेवल ऑफ कॉम्प्रिहेन्शन असते, म्हणजे अंडरस्टँडिंग, लाईफनी शिकवलेल्या गोष्टी असतात, त्यांच्या त्यांच्या लेवलप्रमाणे त्यांचे त्यांचे प्रश्न असतात. आणि एक पहिलं मला ते एक समजून घ्यावं लागतं की म्हणजे ते काय, कुठल्या स्थितीतनं, काय भूमिकेतनं, काय अनुभव जीवनाचा घेऊन आलेत, किती तापलेले आहेत, म्हणजे त्यांचं जे तापणं आहे जीवनाने त्यांना किती तापवलेलं आहे. त्यामुळे एक असं आपण म्हणूयात की गमतीने की जेवढा कमी तापलेला माणूस असेल तेवढं त्याचं प्रश्नांचा जो काही रोख असतो किंवा सूर असतो हा थोडा बेसिक लेवलचा असतो आणि त्यामुळे त्याच्यातनं बाहेर तो सहज निघू शकतो जर तो थांबला इथे आणि त्याने जे काय सांगतो ते केलं तर. पण बऱ्याचदा असं होतं की काही काही साधक असतात हे वर्षानुवर्ष त्यांनी कोणाला तरी फॉलो केलेलं असतं किंवा कोणाच्या तरी साधना पद्धतीचा अवलंब केलेला असतो. अशा लोकांच्या बरोबर थोडंसं काम करणं फार चॅलेंजिंग असतं. याचं कारण असं की त्यांच्यावरती ऑलरेडी काहीतरी एक वर्ख चढलेला असतो, एक कोटिंग चढलेलं असतं आणि स्वाभाविक आहे की एखाद्या गुरूंबरोबर राहिल्यावरती त्यांचा प्रभाव होणं हे खूपच ऑब्व्हियस आहे. म्हणजे नाही झाला प्रभाव तर तो माणूस त्या योग्यतेचा नाही असं आपण म्हणू. सो प्रभाव झालेला असतो आणि त्यामुळे त्याच्या पुढं त्यांना नेण्यासाठी ती कलई पहिल्यांदा काढावी लागते आणि ती काढल्याशिवाय पुढं जाऊ शकत नाही. एक पूर्वीचे लोक उदाहरण द्यायचं की एक छोटा मुलगा होता आणि 5-6 वर्षाचा असंच जंगलामध्ये किंवा असं रानामध्ये घर होतं, जवळपास घरं नाहीत, काही नाहीत, अंधार असायचा आणि बाहेर गेला तर काही साप, किडा, विंचू असं काही ना काहीतरी चावायची शक्यता आहे, कारण दिवे बिवे पण जास्ती नव्हते. मग अशा वेळेला त्याची आई त्याला म्हणायची की बाहेर जाऊ नकोस हं, बाहेर गेलं की भूत आहे. सो त्याला पहिलं एक कंडिशनिंग दिलं गेलं की बाबा इथे बाहेर भूत आहे. आता ते भूत आहे म्हटल्यावरती त्याने त्या भूत आहे या भावनेने तो त्याने ते स्वीकार केला, घेतलं त्याने, कारण आई सांगते. सो त्याने ते मान्यता घेतली. मग आता असं झालं की त्याला आता तो 10-12 वर्षांचा झाला. मग आता त्याला कुठेतरी काही बाहेर काम सांगायचं झालं की बाबा हे हे आण म्हणून तिथे, ते म्हणले बाहेर भूत आहे. आईला लक्षात आलं की आपणच सांगितलेलं आहे भूत आहे. मग आता आईने त्याला एक गंडा बांधला आणि आई म्हटले की अरे हा जो गंडा आहे ना हा तुझं रक्षण करेल. मग तो गंडा बांधल्यावरती त्याने त्या गंड्यावर श्रद्धा बसली, भूत आहे पण ते गंडा आहे म्हटल्यावर मला काही भूत करणार नाही. सो दुसरं कंडिशनिंग झालं. मग असं करता करता एक दिवस त्याचा तो गंडा कुठेतरी तुटला आणि पडला. आता काय करायचं? अजून त्याला पण पुढं काही काही पर्याय होते, पण आईने आता हे केलं की आता नाही, आता ठीक आहे, असं पहिलं जे बेसिक गोष्टी होत्या त्या झालेल्या आहेत, तर आता आई म्हणली की चल मी तुझ्याबरोबर येते, भूत नाही आहे, भूत नाही आहे, हे तुझ्यासाठी दिलेलं होतं की हे भूत नाही आहे, भूत हे तुला एक पर्टिक्युलर काळामध्ये तुला काहीतरी शिकवण्यासाठी, तुला उपयोगी होण्यासाठी तो गंडा दिलेला होता. मग आई त्याला हात धरून घेऊन गेली आणि आई हात धरून घेऊन गेल्यानंतर त्याचा विश्वास बसला, त्याच्यावर कॉन्फिडन्स वाढला आणि तो सेल्फ सफिशियंट झाला किंवा सेल्फ काय म्हणतो, सेल्फ रिलायंट झाला, तो स्वतंत्र झाला, आत्मनिर्भर झाला. हे जसं असतं की वेगवेगळ्या काळामध्ये आपल्याला वेगवेगळे कंडिशनिंग दिल्या जातात, तसंच एक्झॅक्टली होतं की मनुष्य वेगवेगळ्या ठिकाणून जेव्हा येतो तेव्हा त्याला वेगवेगळ्या एक्सपोजर मिळालेली असतात, सामाजिक असतील, घरातली असतील, फॅमिलीची असतील, स्कूल कॉलेजेसमधली असतील किंवा गुरूंकडून पण असतील. ही त्या त्या वेळेला त्याला आवश्यक असणाऱ्या त्याच्यात ज्या काही कमतरता आहेत त्यासाठी ते दिलेले गंडे बांधलेले असतात. की लहान मुलाला चालता येत नाही तर त्याला एक आपण पांगोळ गाडा म्हणतो त्याला, बरोबर ना. आजकाल आता मॉडर्न पांगोळ गाड्या की तो धरून चालून त्याच्यावर वॉक करू शकतो, वॉकर ज्याला आपण म्हणतो. आता हा दिलेला आहे की हा फक्त त्याची ॲबिलिटी बिल्ड होण्यासाठी आहे, त्याच्या पायातली ताकद बिल्ड होण्यासाठी दिलेला आहे. असं नाही होऊ शकत ना की जो दिला आहे तो खूप छान आहे, मज्जा वाटते म्हणून मी 80 वर्षापर्यंत तोच घेऊन चालेल म्हणून. So you at some time if you have to evolve, जर आपल्याला पुढे जायचं असेल आयुष्यामध्ये तर आपल्याला काहीतरी मागं सोडावं लागतं आणि काहीतरी सोडल्याशिवाय आपल्याला नेक्स्ट लेवलला जाऊ शकत नाही आपण. हे एक बेसिकली अंडरस्टँडिंग मी शेअर करतो की तुम्हाला पुढं जायचं असेल तर जी गोष्ट अनेक वेळा केलेली आहे त्याच्यामध्ये पुनर्विचार करून एकदा की झालं आहे त्याचं काम, तर आता you go, you transcend that आणि त्याच्या फर्दर जा.
तर काहीतरी सोडल्याशिवाय काहीतरी पुढं आपल्याला नवीनसाठी होत नाही. याचा अर्थ असा थोडक्यामध्ये की एक पिशवी घेऊन गेलायस तू आणि पिशवी घेऊन गेलाय आणि त्या पिशवीमध्ये सगळं भरलेलं आहे, तर त्यात नवीन काय भरणार आता? तर जे पहिलं भरलेलं होतं त्याचा उपयोग झाला, आता ते खाली झालं पाहिजे.
राईट.
मग पिशवी रिकामी झाली की नेक्स्ट लेव्हलचा काहीतरी मिळेल, ज्ञान मिळेल. जसं आपल्याला शाळेमध्ये होतं, पहिलीत झालं आणि तुला पहिलीमधले टीचर आवडल्या, पहिलीमधली पुस्तकं आवडली आणि तू म्हणतो की नाही मला ते मी दुसरीत तर जायचं आहे मला, पण मला ते पहिलीतला वर्ग फार छान होता, पहिलीतले जे टीचर होते ते फार छान होते, पहिलीतली पुस्तकं फार छान होती, मी नाही सोडणार ती, पण मला दुसरीत पण जायचं आहे. शक्य आहे का? नाही शक्य. याचा अर्थ काय की एक लेव्हलला अंडरस्टँडिंग आलं, समज आली आयुष्याची की पुढं जावायला लागतं. ही भूमिका एवढ्यासाठी की जेव्हा लोकं येतात तेव्हा ते असं बरंच सारं बॅगेज घेऊन आलेले असतात वेगवेगळ्या ठिकाणचे, आणि त्यांना त्यांच्या पर्टिक्युलर वयामध्ये कुठे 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 जेव्हा अडचणी आल्या तेव्हा कोणी कोणी सोडवण्यासाठी म्हणून ती त्यांना औषधं दिलेली असतात, असं आपण म्हणूयात.
म्हणजे ज्या वेगळ्या कुठल्या मेडिटेशन प्रॅक्टिस,
मेडिटेशन प्रॅक्टिसेस जे आहेत म्हणजे ती औषधं आहेत, एक प्रिस्क्रिप्शन दिलेली असतात, काहीतरी औषधं दिलेली असतात, बऱ्यापैकी त्यांनी घेतलेली पण नसतात, ती फक्त प्रिस्क्रिप्शनच खिशात ठेवलेली असतात, पण त्यांनी इथं आल्यानंतर ते दाखवतात की ही बघा हे हे आम्हाला दिलं होतं म्हणून. मग आता ती एक्सपायर पण झालेली असतात, हेही सांगतो, ती एक्सपायर पण झालेली असतात. मग जर अशी एक्सपायर झालेली मेडिसिन घेण्यापेक्षा ती पहिल्यांदा एक समज द्यावी लागते की ती एक्सपायर झालेली मेडिसिन्स आहेत. माझं फ्रँकली स्पीकिंग माझं हे स्पष्ट मत आहे की अनेक वर्षांपासून अनेक लोकं काम करत आहेत त्याच्यामध्ये. बुद्धांनी अनेक विपश्यना मेडिटेशन दिलं, ओशोंनी 100, 200, 300 मेडिटेशन दिली असतील. आता ह्या पर्टिक्युलर मेडिटेशन जेव्हा कोणीतरी डिझाईन करतं, डिव्हाइस करतं, तेव्हा त्या काळासाठी, त्या पर्टिक्युलर एजसाठी, एरासाठी तिथली त्यांची जी कॉमन कॉन्शियसनेसची लेव्हल आहे, सामाजिक कंडिशनिंग आणि सगळं धरून जी काही लेव्हल आहे कॉन्शियसनेस, त्यासाठी दिलेलं असतं. आता 2000 वर्षांपूर्वी जर दिलेलं मेडिसिन जे आहे, हे 2000 वर्षांचं मेडिसिन आत्ता वापरायची गरज आहे का खरंच? म्हणजे हा विचार करायला नको का?
एक्सपायरी औषधांना जशी असते तशी ते साधना पद्धतींना पण एक्सपायरी असते.
नक्कीच आहेत, का नाही? कारण म्हणलं तर सत्य युनिव्हर्सल आहे. पण असं पहा की आपली मुलं जी होती शाळेमध्ये त्यावेळेला जी शिक्षण पद्धती होती, शिकवत काय होते तेच शिकवत होते. आणि आता का बरं आपल्या लोकांची मुलं बाहेर जाऊन शिकतात, परदेशामध्ये जाऊन शिकतात? जेव्हा इथे ग्रॅज्युएशन करून पोस्ट ग्रॅज्युएशनला जेव्हा मुलं जातात आपली, तेव्हा ऑलमोस्ट 100 आउट ऑफ 100 मुलं म्हणतात की इथली शिक्षण पद्धती फारच वेगळी आहे. पूर्वीच्या काळामध्ये लोकं 40 वर्षांपूर्वी कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये जाऊन शिक्षण घ्यायचे, तरी देखील ते पुढे जायचे. आता आपण पाठवणार का मुलांना कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये?
नाही, आपण ते
आता आपण पोस्ट ग्रॅज्युएशन मुलांना इथे करणार का? नाही करणार. का? कारण शिक्षण तेच आहे, पण ती देण्याची जी अभिव्यक्ती आहे ही अभिव्यक्ती बदलते. Same thing happens with meditation. Ji technique दिलेली असतात ही टेक्निक दिवसेंदिवस डेव्हलप होत जाते. There are faster methods, there are faster methods. पूर्वी लोक आपल्याला म्हणायचे की अमुक अमुक साधूंनी 1000 वर्ष तपश्चर्या केली, 2000 वर्ष तपश्चर्या केली. आता असं वाटतं की हे कशासाठी, म्हणजे हे एवढं अवघड आहे का? अजिबात नाही. माझे गुरु महाराज nisargadatta महाराज म्हणायचे की पापणी लावायला जेवढा वेळ लागतो ना तेवढ्यामध्ये तो बोध होऊ शकतो. आता हे काय कुठून बोलतायत महाराज? ते बोलतायत त्यांच्या अनुभवातनं बोलतायत, मीही अनुभवातनंच बोलतोय. म्हणून जी पद्धती आहे, शिक्षण पद्धती आहे किंवा साधना पद्धती आहे, या दिवसेंदिवस बदलतच जायला पाहिजेत. साधा प्रश्न आहे, तुम्ही जर 2 दिवस पूर्वीचा पिझ्झा जर डिलिव्हर झाला तर तो खाणार का हो? किंवा सांगितलं त्यांनी की हा 500 रुपीजला पिझ्झा आहे, 250 डिस्काउंट आहे, 50% डिस्काउंट आहे, काल संध्याकाळचा पिझ्झा आहे, खाणार का? का? मग जर फूड जे आहे, जे देहाला जे फूड आपण जे जे खातो आहे ते आपल्याला ताजं पाहिजे, म्हणजे आत्म्याला जे फूड आहे ते का नको ताजं, ते का शिळं, ते का बरं 10,000 वर्षांपूर्वीचं पाहिजे? हा एक मला मूलभूत पडणारा प्रश्न आहे की जर कृष्ण मिळत असेल तर भगवद्गीतेचं पुस्तक अप्पाबळवंत चौकात जाऊन शोधून आणण्यात काय पॉईंट आहे? समहाऊ मला असं वाटतं की आपल्या माझ्या पाहण्यामध्ये ॲटलिस्ट तरी असं आलेलं नाही की असं कोणी सांगितलेलं नाही आहे. कुठे असेल तर मला माफ करा, मला माहिती नाही की रामदासांनी कुठं सांगितलं असेल तर मला करेक्ट करून आणा आणि I would be interested to know की जमलं तर पहिल्यांदा रामदास शोधा आणि जर रामदास नाही भेटला तर दासबोध वाचा. कुठे ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं असेल तर मला दाखवा की जमलं तर पहिल्यांदा ज्ञानेश्वर शोधा, जिवंत नाही मिळाला तर ज्ञानेश्वरी वाचा. कुठे कृष्णाने सांगितलं असेल की पहिला कृष्ण शोधा, कृष्ण नाही मिळाला तर मग कृष्णाचं पुस्तक भगवद्गीताचा शोध घ्या. सो हा एक मूलभूत हे मी लोकांपुढे मांडतो की जर तुम्हाला जर जिवंत काही मिळत असेल, जिवंत अन्न मिळत असेल, जिवंत जे लाईव्ह आहे आत्ता, तर त्याचा वापर का करू नये? ह्या ज्या गोष्टी ज्या ओपन करतो मी, त्याच्यामध्ये जसं मी म्हणलं, coming back to the original question, की वेगवेगळे लोकं येतात. सो ह्या गोष्टी जेव्हा मी पोस्ट करतो त्यावेळेला लोकांना त्या विचार करायला भाग पडतात की अरे खरंच आपण असा विचार केला नव्हता. आणि हे विचार करण्यासाठी प्रवृत्त करणं हे माझं काम आहे. की जनरल बघितलं तर माणूस हा विचारांनी इतका पिडलेला आहे, इतका पिडलेला आहे, कोणीही सर्वसामान्य माणूस, त्याला विचार थांबत नाहीत. म्हणजे लोकं येऊन रडतात की म्हणतात की अहो काय करायचं, आम्हाला झोप लागत नाही, विचार थांबत नाहीत, कसं थांबायचे विचार. सो त्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतींनी मी शेअर करतो माझे अनुभव, काही टेक्निक्स देतो आणि एकेकांना त्याच्यामधनं मार्ग दाखवायचं फक्त काम आहे, बाकी तर अजून काही करू शकत नाही. बाकी प्रवास तर ज्याचा त्यांनी करायचा आहे. सो असे वेगवेगळ्या लेवलचे लोकं येतात. तर युजली येणारा प्रश्न हा असतो की विचार थांबत नाहीत किंवा अँझायटी असते त्यांची, हा एक असतो. किंवा मग ज्याला आध्यात्मिक साधक म्हणू, तर मग असे काही साधक येतात की जे अनेक वर्ष काम केलेले, जसं आपला पहिला विषय झाला की कोणाला तरी फॉलो केलेले असतात, त्या लोकांना अनलर्निंग हा अत्यंत आवश्यक असतो की त्यांना काहीतरी सांगितलं गेलेलं आहे अमुक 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 अमुक, आणि आता त्या त्या भूमिकेवरती, त्या कल्पनेवरती आता पुढचं म्हणजे एक कोड दिला गेला होता एके काळामध्ये, एक गंडा बांधला गेला होता. मग अशातनं येणारे प्रश्न असतात, हे <clears throat> कधी कधी इंटरेस्टिंग असतात, मजा पण येते त्याच्यामध्ये. पण एका मला आठवतं की अशा एक सिनियर साधिका होत्या, ह्या एका प्रख्यात गुरूंना अनेक वर्ष फॉलो करत होत्या आणि त्यांचा प्रश्न मला खूप टच झाला होता. तो असा होता की ते म्हणल्या की बरंच त्यांची आध्यात्मिक भूमिका पण खूप भक्कम झालेली मला वाटली. आणि त्यांनी एवढंच म्हणलं की असं का होतं की मला कळतंय जीवनाच्या अनुभवातनं जे काही जीवनाने तापवलं आहे आणि गुरुच्या कृपेने हे कळतंय की हे सगळं जे काही चाललेलं आहे हे होतंय तिथे आणि आपण त्याच्यात एक भाग घेतोय, की एक थोडीशी डीपर लेवलची स्टेट ऑफ अंडरस्टँडिंग आहे. आणि तर मग तरी देखील ते मला मान्य का होत नाही, स्वीकार का होत नाही परिपूर्ण रूपे की हे चाललेलं आहे म्हणून आणि मी त्याला बघायचं आहे म्हणून. गुरूंनी शिकवलं आहे, कळतं पण आहे की it's part of a master plan, everything is happening, तरी देखील ते पूर्णपणे मान्य का होत नाही. त्यामुळे वाईट वाटतं म्हणल्या की एवढं सांगितलं आहे गुरूंनी आपल्याला आणि एवढं स्वतःचाही अनुभव दाखवते, तरी देखील ती जी स्थिती आहे ही कंप्लीट भक्कम का होत नाही अशी की जे चाललंय ते चाललेलं आहे म्हणून. इथे करता वेगळा नाही आहे कोणी,
बरोबर.
चाललेलं आहे. या ठिकाणी येणं फार मुश्किल आहे, म्हणजे ही गुरुकृपेशिवाय हे शक्यच नाही. त्या त्या तिथपर्यंत आल्या होत्या. तर त्यावेळेला मला म्हणजे फारच म्हणजे तो प्रश्न जो होता तो खूप भावला होता. तर मी त्यांना म्हणलं की असं असतं की ह्या लेवल ऑफ अंडरस्टँडिंगला आल्यानंतर हे एक विरघळण्याची प्रक्रिया आहे. ही एक विरघळण्याची प्रक्रिया आहे. आणि विरघळण्याची प्रक्रियेचा अर्थ काय की एक बर्फ आहे समजा, आता बर्फ आहे, बर्फ विरघळला तर काय होणार? नेक्स्ट लेवल पाणी होणार, पाणी इव्हॅपरेट होणार, नेक्स्ट लेवल काय होणार? ट्रान्सफॉर्मेशन, वेपर होणार, बरोबर. सुरुवात जी आहे ही ते बर्फाचं पाणी ही फक्त सुरुवात आहे. इथे प्रत्येक माणूस जो आहे हा बर्फाचं पाणी व्हायला मागू देत नाही आहे, लक्षात घे, बाकी काही नाही आहे. बर्फाचं पाणी होणं आहे, त्याला जी काही भीती आहे साधकांना, ते मला त्याचं आश्चर्य वाटतं की ती चांगली गोष्ट नाही आहे का की बर्फाचं पाणी होतं आहे. एक सॉलिड सबस्टन्स आहे असं इमॅजिन करूयात आपण की आपण एका खोलीमध्ये बसलेलो आहोत आणि त्या खोलीमध्ये एक एवढा असं समजा एक 4 इंच बाय 4 इंच बाय 4 इंचाचा एक क्यूब आहे बर्फाचा, आणि ह्या बर्फाच्या क्यूबला त्या खोलीचं पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये फिरायचं आहे. तर तो कुठं कुठं फिरू शकेल आहे <clears throat> 4 इंचाचा बर्फाचा तुकडा प्रत्येक कानाकोपऱ्यात, म्हणजे सगळ्या रूमला त्याला कव्हर करायचं आहे. Is it possible? पहिली गोष्ट तर
नाही जाऊ शकणार.
नाही जाऊ शकत. जेवढ्या जेवढ्या सॉलिड आणि जागा असतील अशा ठिकाणी तो जाऊ शकेल, पण क्रिवायसेसमध्ये जाऊ शकेल का? फटींमध्ये जाऊ शकेल का? कपाटांमध्ये जाऊ शकेल का? नाही जाऊ शकत. आता त्या बर्फाचं पाणी झालं वितळून, ट्रान्सफॉर्म झाला, पाण्या स्प्रेनी पाणी पोचू शकेल का जास्ती ठिकाणी?
खूप वेगवेगळ्या ठिकाणी
खूप वेगवेगळ्या ठिकाणी पोचू शकेल, पण तरी देखील पाणी अशा ठिकाणी जाऊ शकणार नाही जिथं बारीक होल्स आहेत, जिथं छिद्र आहेत, जिथे आतमध्ये कपाटाच्या आतमध्ये कुठेतरी काहीतरी अशा आतमध्ये कप्पे केलेले आहेत, चोर कप्पे केलेले आहेत, अशा ठिकाणी जाऊ शकणार नाही पाणी. म्हणजे पाण्याला परत लिमिटेशन आली. बर्फापेक्षा पाणी बरं, पण पाणी जास्ती ठिकाणी जाऊ शकेल. आता असं इमॅजिन करा, पाणी ट्रान्सफॉर्म होऊन त्याची नेक्स्ट लेवलला गेलं तर ते वेपर झाली. आता वेपर सर्व ठिकाणी जाऊ शकेल का नाही?
100%.
वेपर सर्व ठिकाणी जाऊ शकणार. ही ट्रान्सफॉर्मेशनची एक ॲनॉलॉजिकल वर्णन आहे, एक एनॉलॉजी म्हणून वर्णन आहे की ही जी डेव्हलपमेंट, आपली जी डेव्हलपमेंट होते आतली स्वतःची, ह्याच्यामध्ये आपल्याला आपला फ्रीडम वाढत जातो. हा फ्रीडम आहे. बर्फाला जेवढा फ्रीडम होता त्यापेक्षा पाण्याला जादा फ्रीडम आहे, पाण्याला जेवढा फ्रीडम होता त्यापेक्षा वेपरला जास्ती फ्रीडम आहे. म्हणजे जसा जसा माणूस इव्हॉल्व्ह होत जातो इंटरनली, तसा तसा तो एक्सटर्नली फ्लरिश पण होत जातो, जे आपण काल बोललो होते, आणि त्याबरोबर त्याची फ्रीडम वाढत जातं.
जसं फ्रीडम वाढत जातं तसं तसं त्या एक ते डिझोल्युशन पण होत जातं आतमधून. तो जो मी ज्याला आपण म्हणतो इगो सेंटर्ड लिव्हिंग असतं, हे गॉड सेंटर्ड लिव्हिंग होत जातं. आणि इगो सेंटर्डपासनं गॉड सेंटर्ड पण झालं की जो मी भाव आहे हा जसा कमी व्हायला लागला तसं तशी ही दशा ज्या त्या बाईंनी मला विचारलं होतं की काय करू मला कळत नाही, की आता मला कळते पण तरी देखील माझ्याच्याने काही होत नाही आहे. तर असे फार रेअर येणारे लोक असे, पण त्यांच्यासाठी एकच हे आहे की ॲटोमॅटिक मोडवर जर आपण बर्फ गेला, त्याला कळलं की आता पाणी होणार आहे, तर त्याला हेही कळायला पाहिजे की बर्फाची वाफ पण होते, पाणी होतं, पाण्याची वाफ पण होते. सो पेशन्स आणि फेथ हाच एक गोष्ट आहे. आणि त्याहीपेक्षा अजून एक गोष्ट आहे की श्रद्धा आणि सबुरी जे बाबा म्हणले होते ते.
श्रद्धा आणि सबुरी.
पण अजून एक गोष्ट माझ्या प्रदर्शनास मी त्यांना आणून दिली होती की असं आपण जेवण करतो आहे, ओके, आणि तुझ्या तोंडामध्ये जेवण करताना एक थोडासा केस आला घासामध्ये, गे केस असेल किंवा काही थ्रेड असेल काहीतरी असं, तर क्षणामध्ये आपल्याला जाणवतं की हा जो काही केस आलेला आहे हा केस आहे हे जाणवतं आपल्याला, तेवढी संवेदना आहे आपल्या तोंडामध्ये, आणि तो घास फिरत राहतो आणि आपण तो बाहेर काढून टाकून देतो, कारण you cannot tolerate इतकासा केस. पण घास एवढा असतो आणि त्याच्या प्रमाणामध्ये जर केस पाहिला तर तो केस असतो हा 0.00001% असेल. सांगायचा उद्देश असा की माणूस देखील त्याच्या जेवणामध्ये एवढूसा केस त्याला सहन होत नाही. मग ती जी अंतिम स्थिती आहे ज्याला स्वरूप ज्ञान अवस्था म्हणतात, ती जी आहे ही अशी आहे की त्याच्यामध्ये थोडा देखील संशय सहन होत नाही, तिथे थोडा देखील त्याला संशय सहन होत नाही. तिथे तो संशयाचाही थोडासा केस बाहेर जेव्हा निघून जातो तेव्हा ते अख्खच्या अख्खं स्वरूप आपल्या अंगावर येऊन बसतं.
क्या बात है.
स्वरूपात ज्ञान होतं असं नाही, आपण स्वरूपमय होतो आहोत याचा उलगडा होतो.